त्र्यंबक नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून स्थानिक पातळीवर नवे राजकीय समीकरण आकाराला येताना दिसून येत आहे. भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर आज अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी संयुक्त बैठकीत आमची अधिकृत युती आहे असे जाहीर करत निवडणूक रंगल्याचे संकेत दिलेत.
खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होऊ घातलेल्या त्र्यंबकेश्वर नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय कोतकर साहेब व ज्यांनी या त्र्यंबकेश्वर नगरीसाठी अनेक योजना केंद्राच्या माध्यमातून राबवल्या, मग ती प्रशासकीय योजना असेल, अनेक कामं ज्यांनी या ठिकाणी केले ते आदरणीय हिम्मतआप्पा गोडसे साहेब, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मैजुने साहेब, ज्यांनी नेहमी या त्र्यंबकेश्वरमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून ज्याचा सिंहाचा वाटा राहतो, आमचे राष्ट्रवादीचे प्रदेश कार्यकारिणीचे आमचे नेते सन्माननीय संपतरावजी सकाळे, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय ढिकले साहेब, ज्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये भरपूर अशी कामं झाले ते आदरणीय माजी आमदार मेढा साहेब, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय मनोहर पाटील महाले, मनोहर पाटील मेढे, तालुका अध्यक्ष या ठिकाणी व राष्ट्रवादीची सत्ता कशी येईल त्याच्यासाठी अहोरात्र म्हणजे रोज म्हटलं तर वावगं ठरणार नाही, नेहमी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्र्यंबकेश्वरमध्ये राष्ट्रवादी कशा पद्धतीने वाढेल त्याच्यासाठी प्रयत्न करणारे तालुका अध्यक्ष भैरू पाटील मुळाने, ज्यांची उमेदवारी जवळजवळ निवडणूक लागल्या लागल्या डिक्लेअर झाली होती, पण पक्षीय बंधनापोटी ते जरी थांबले असतील पण नंतर पक्षाचा आदेश घेऊन मी लढल आणि निवडूनच येईल अशी ठाम भूमिका घेणारे आमचे तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष रवी अण्णा वारुंचे, ज्यांनी नव्याने या ठिकाणी याआधी सुद्धा मेन रोड म्हटला का सचिन दीक्षित यांना विचारल्याशिवाय निवडणूकच होत नाही, असे शहर अध्यक्ष सचिनजी दीक्षित. सचिन दीक्षित म्हटलं म्हणजे लहानपणापासून माझ्या अंगा खांद्यावर माझा पठ्ठा येतो खेळलेला, पण ते पक्षात गेल्यावर मोठाले होऊन बसले. मला त्यांना चार चार फोन करावा लागतो.
पत्रकार परिषद आहे का?
सन्माननीय भूषण, जीव गेला तरी वांदा नाही, पण शिवसेना कधीच सोडणार नाही. जिकडं धनुष्य तिकडं भूषण, कायमचं त्याच्यावालं नेटवर्क शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगलं प्रबळ असं असलेलं. ललिताताई सामाजिक कार्यकर्त्या, गंगा ओपन झाली पाहिजे हा संकल्प त्यांनी घेतला आहे. पण भविष्यात गंगा ओपन झाली, रथाला याला त्याला आपल्याला प्रॉब्लेम यायला नको, त्या आज या ठिकाणी उपस्थित झाल्यात. या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आज आमचे विचार या ठिकाणी घेण्यासाठी या ठिकाणी आले. सर्वच आमचे नातेवाईक, या सर्वांचे प्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आभार मानतो. आणि आज आप्पा आणि खोतकर साहेब, संपतराव असतील, मैदुने साहेब असतील, त्र्यंबकेश्वर नगरपालिकेमध्ये तसं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आमच्यावाली सर्वांची युती, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, आमचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आमचे नेते उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, ही युती महाराष्ट्रामध्ये आहे. पण BJPने मध्यंतरीच्या काळात नाशिकला मिटिंग घेतली आणि त्र्यंबकेश्वरला मिटिंग घेतली आणि त्यांनी पहिला आवाज उठवला का अकेला चलो, आम्हाला कोणाशी युती करायची नाही. आणि 21-0ची भाषा त्यांच्या जिल्हा अध्यक्षपासून.
आणि राष्ट्रवादीचे सर्व नेते युतीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. दुपारी पण आम्ही इगतपुरीला शिवसेना राष्ट्रवादीची युती झालेली आहे असं घोषित केलंय. निश्चितपणे सुरेश तात्यांनी सांगितलंय की ज्या पद्धतीने मोठ्या भावाने दोन्ही लहान भावांना सांभाळून घेतलं पाहिजे, तसं काही या ठिकाणी दिसलं नाही. आणि त्र्यंबकेश्वर हे एक ज्योतिर्लिंग, आद्य ज्योतिर्लिंग म्हणून फेमस आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर इथं चांगल्या पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि निश्चितपणे हेमंत आप्पांच्या माध्यमातून इथं खूप चांगली कामं झाली आहे. इथं विद्यमान आमदार खोसकर साहेबांचं पण चांगलं काम आहे. इथे माजी आमदार मेंगळ साहेब आहेत, संपतराव आहेत. इथून पुढे नगरपालिकेमध्ये दोघांनी मिळून एकत्र येऊन युती करून कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल त्या संदर्भात एक बैठक आपली आज या ठिकाणी आहे. त्या संदर्भात आमदार साहेब आणि आपले खासदार साहेब, माजी खासदार साहेब हेमंत आप्पा आपल्याला सांगतीलच, परंतु निश्चितपणे हा एक चांगला निर्णय राहील आणि युतीच्या माध्यमातून इथं युतीचा नगराध्यक्ष होईल आणि युतीची सत्ता येईल असा मला ठाम विश्वास आहे. आणि मी ह्या सर्व नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, नगरसेवकाचे उमेदवार आहेत, यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
करण्यासाठी उपस्थित असलेले या मतदारसंघाचे आमदार हिरामणजी खोसकर, माजी खासदार हेमंत जापा गोडसे, संपत नाना असतील, ढिकले साहेब असतील, माजी आमदार मंगळ साहेब आहेत, सुरेशजी गंगापुत्र तालुका अध्यक्ष जगन्नाथ बावरे आहेत, सर्वच मेढे साहेब आहेत आणि व्यासपीठावर सर्वच आणि पत्रकार बंधूंनो, अतिशय विचार विनिमय करून हा युतीचा निर्णय या ठिकाणी या क्षणाला होत आहे. आणि विकासाच्या दृष्टीनं खरं तर ही चांगली माणसं एकत्र आणण्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला हे त्र्यंबकेश्वर शहर किंवा तीर्थक्षेत्र हे कुंभमेळ्याच्या माध्यमातून अजूनही जगाच्या पटलावर चमकणार आहे आणि त्याच्याकरता ही युती करणं अत्यंत गरजेचं आहे. <clears throat> जागांचं वाटप असेल, प्रभाग असेल किंवा त्याच्यावरती अगदी चांगल्यापैकी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आता आपली जबाबदारी इतकीच आहे का सर्वच्या सर्व उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आले पाहिजे. युती अशी अतिशय कसून युती आहे ते समोरच्यांनाही वाटलं पाहिजे का नाही चला आता राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आल्यानंतर सुद्धा बदल करू शकते ह्या निवडणुकांमध्ये.
हॅलो, एक 5 मिनिटात निघतोय.
हे एक हेमंत हे एक उदाहरण आपल्याला त्या नाशिक जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला दाखवून देणं फार गरजेचं आहे.
एक त्र्यंबकेश्वर.
कसरत इतकीच आहे का कालावधी फार थोडा आहे माघारीनंतर, तेवढ्या कमी कालावधीमध्ये आपल्याला हे सगळं साध्य करायचं आहे. पत्रकार बंधूंना मी विनंती करतोय की अतिशय चांगल्या पद्धतीने ही चर्चा झाल्यानंतर मतदारांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचं तुम्ही काम करावं अशी तुम्हाला राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी विनंती करतो आहे. आणि आपण तुम्हाला जे वाटतं का जे काही प्रभाग असतील त्याच्यावरती चर्चा, इथले स्थानिक पदाधिकारी आहेत ना, कोणता प्रबळ उमेदवार असेल तुम्ही तुमच्या लेवलला सगळी चर्चा करा. प्लस मायनस करताना आपल्याला एक एक सीट फार महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने सगळा निर्णय असावा. कारण आम्ही जरी जिल्हा अध्यक्ष असतो किंवा आमदार असतील, हेमंत आप्पा असतील, आम्ही कारण प्रत्येक ठिकाणी नगरपालिकांच्या ठिकाणी निवडणुका लागल्यामुळे आम्हाला फिरत राहावं लागतं. ही जी खालची जबाबदारी ही तुम्ही स्थानिक नेत्याने संपत नाना तुम्ही सुद्धा ग्रामीणच्या असे तरी सहभाग करून आणि प्रबळ असेच उमेदवार शोधा. कार्यकर्ता एखादा नाराज होत असेल तर त्याला थोडं समजावा, बाबा रे थोडंसं आपल्याला जिंकून येणं महत्त्वाचं आहे, तुला कुठंतरी न्याय देऊ, अशा पद्धतीने सगळे उमेदवार या ठिकाणी फायनल करावे. जवळपास यादी झालेली आहे आणि उद्या राहिलेले सगळे फॉर्म भरून घ्या, कारण किचकट फॉर्म आहे. सोमवारी जर आपण सगळंच करीत बसलो तर पुन्हा अडचणी निर्माण होतील. सोमवारच्या दिवशी शेवटच्या तारखेला फक्त AB form जोडणं एवढंच काम बाकी राहिलं पाहिजे. छोट्या मोठ्या क्युरी असतील त्या क्लिअर करून टाका. पुन्हा 18 तारखेला आपल्याला अशी अडचण यायला नको का याच्या फॉर्ममध्ये अशी त्रुटी निघाली आणि त्याच्या फॉर्ममध्ये तशी त्रुटी निघाली. अशा पद्धतीने सगळ्या या ठिकाणी निर्णय घ्यावा. एक राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्या सगळ्या कामकाजाला शुभेच्छा देतो आणि सगळ्या मीडियाचे तुम्ही जे काही पदाधिकारी आहात तुम्हाला सुद्धा अशी विनंती करतो की आमच्या सगळ्या निवडणुकीला मदत करा, अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो.
आपल्या महायुतीची साधक बाधक चर्चा करण्यासाठी आणि युती करण्यासाठी त्र्यंबक नगर परिषदेची दोन्ही पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी या त्र्यंबकेश्वरला अतिशय या ठिकाणी अनेक 10 वर्षे काम करून त्र्यंबकेश्वरचं कायापालट केलं आणि बाहेर देशातून या ठिकाणी त्यांना स्थान मिळवून दिलं. ते आपले खासदार, माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष मंजुनाथ त्या, तसेच या राष्ट्रवादीचे शहर प्रमुख सूर्यदत्त गंगापुत्र, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भैरुपती मुळाने, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मेढे साहेब नरभाऊ मेढे, या शहराचे शहर अध्यक्ष शिंदे सेनेचे रविभाऊ वारुशे, तसेच आपल्या भूषण भाऊ आडसरे, दीक्षित साहेब,
भूषण आठवडे, सचिन दीक्षित.
आमचे परदेशचे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, जिल्हा अध्यक्ष शिंदे सेनेचे अनिल पाटील, सभापती पिकले, माझे सहकारी माजी आमदार मेंगाळ साहेब, शंभाऊ गंगापुत्र, तसेच आमच्या शिंदेताई, समोर या सगळे पत्रकार बंधू आणि गेल्या महिन्याभरापासून माझी संपत नाना असतील, मैदुनी ताते, सुरेश ताते असतील, सर्वच आम्ही चर्चा चालू होती महिन्याभरापासून. आणि अजितदादांनी सुद्धा 2-3 वेळा बोलावून आपण सुद्धा सांगितलं की आपल्याला राज्यामध्ये युती आहे, दोन्ही तिन्ही नेते आपल्या ठिकाणी ते युती करतात, जिथे जिथे त्यांना शक्य झालं त्या पद्धतीनं आपण सुद्धा इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरला या मतदारसंघामध्ये युती करून घेऊ. फक्त जागा वाटप करताना 40% त्यांना देऊ आणि 60% मध्ये आपण दोघं जण शिंदे सेना आणि
शिंदे सेना शिवसेना,
शिवसेना,
शिवसेना
शिंदे सेना शिवसेना
शिवसेना आणि राष्ट्रवादी,
आम्हाला
हा हा शिवसेना आणि राष्ट्रवादी 40% त्यांना देऊन 60% मध्ये आपण दोघं जण त्याच्या 60-40 करू असं आपण सुद्धा 4-5 वेळा सांगितलं.
असं म्हणतो.
परंतु बीजेपीचे जिल्हा अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी त्यांनी 2-3 वेळा भाषणं केली आणि डायरेक्ट 0 ते 20 अशा पद्धतीने केल्यामुळं आम्ही सुद्धा जिल्हा अध्यक्षांनी सुरेश आम्ही प्रस्ताव पाठवला, रवी भाऊनी पण त्याला काही रिस्पॉन्स दिला नाही. म्हणून गेल्या 8 दिवसापूर्वी संपत नाना असेल, मी असेल, आप्पा असेल, आम्ही चर्चा केली आणि गेल्या 8 दिवसापासून सतत इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर काल संध्याकाळी ही चर्चा झाली आणि आज युतीची घोषणा केली.
तिकडे मी नंतर बोलतो.
परंतु या घोषणेतून असं ठरलं की त्या ठिकाणी जे काही ठरलेलं आहे ते आम्ही आता वरिष्ठांना, जे वर प्रमुख आहेत त्यांना या ठिकाणी पाठवणार आहे आणि उद्या त्याची घोषणा करणार आहे. घोषणा झालेलीच आहे, फक्त 14 जागा राष्ट्रवादी आणि नगराध्यक्ष आणि 6 जागा या शिंदे सेनेला, एका आपल्या सॉरी
शिंदे सेना शिवसेना.
ना, पण ते बरी ओळख आहे ना
शिवसेनेला,
नाही नाही बरोबर आहे, पण ते
शिंदे सेना, म्हणून बरोबर आहे,
हा शिंदे
नाही
बरोबर आहे.
सेना ओळख,
तसं नाही, ते पत्रकार आहे शिंदे सेनाच लिहिते म्हणून द्यायला शिवसेना.
हा शिवसेना, हो शिवसेना. पण इथं का असं,
असं आहे का?
आम्हाला लोक अजित पवार राष्ट्रवादी
इथं का असं, हा. पण आम्ही नगराध्यक्ष इगतपुरीमध्ये आप्पाच्या म्हणण्यानुसार, मेंगल साहेबाच्या म्हणण्यानुसार तिकडं त्यांना मोठेपणा दिला, इकडं त्यांनी आम्हाला मोठेपणा दिला, म्हणून आमची दोन्ही नगर परिषदेमध्ये युती झालेले आणि 100% सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी झटून कामाला लागलेले आहेत. आम्ही दोन्ही इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर ज्या पद्धतीने ठरल्याप्रमाणे या ठिकाणी कोणी जिथं त्या पद्धतीने त्यांना ते आम्ही मनापासून काम करणार आहे, ते सुद्धा या ठिकाणी मनापासून काम करणार आहे. आणि मग आम्हाला इथं या वार्डात जागा नाही म्हणून आम्ही काम करणार असं नाही. मग आप्पा असतील, यंगा साहेब असतील, नाना असतील, मैजुनाथ असतील, ग्रामीणचे काही पदाधिकारी असतील, या नगर परिषदेमध्ये स्वतःहून आम्ही रात्रंदिवस कष्ट करून दोन्ही नगर परिषदा या ठिकाणी ज्या मतदारांच्या पर्यंत जाऊन त्यांना विनंती करून मी केलेलं काम, खासदारांनी केलेलं काम, मी आमदार म्हणून केलेलं काम, मेंगाळ साहेबांनी केलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचवून त्या ठिकाणी त्यांचे मतं घेऊन आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये विजयाचे शिल्पकार या ठिकाणी मतदार आहे, पण त्यांच्याकडून विनंत्या करून त्या पद्धतीने आम्हाला येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये जे केलेले कामं परत पुढे करायचे काम आहे. आप्पा जरी माजी खासदार असले तरी आपल्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आजही सुद्धा पाठपुरावा करतात. ज्या ज्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरचं काम अडकलं त्या ठिकाणी मी आप्पाला फोन करून बोलवतो. जिथं जिथं नगर परिषद काम आलं, आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांच्याकडे ते खातं असल्यामुळं मला आप्पाला घेऊन जावं लागत आणि ते तिथे ते काम करावं लागतं. आता सुद्धा डीपीडीच्या माध्यमातून अतिशय आम्ही दोघांनी एकत्र आम्ही पक्षपेक्षा काही बाबा इकडे तिकडे काहीच पाहिलं नाही. तर आजही सुद्धा आपला कुंभमेळा हा विदेशात जाणाऱ्याचं एक असं पर्यायला घडलं ते घडू नये, त्यासाठी आपल्याला अतिशय सुटसुटीत हा कुंभमेळा पार पाडला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करतोय. परंतु एकच शहराचे आणि ग्रामीणचे सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र असून दोन्ही नगर परिषदेला या ठिकाणी जिंकण्यासाठी आम्ही कुठंच कमी पडणार नाही. आपण सगळे उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन करून आभार मानतो, पत्रकारांचा सुद्धा आभार मानतो. आम्हाला या ठिकाणी जिथं जिथं या मदत लागेल तिथे सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. थांबतो.
ची निवडणूक होऊ घातलेली आणि सोमवारपासून अर्ज भरण्याच्या देखील सुरू झालेलं आहे आणि त्याची शेवटची तारीख मला असं वाटतं का सोमवारी 17 तारखेला आहे. आणि त्याच निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय खोसकर साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल ढिकले, संपत नाना, माजी आमदार मेंगाळ साहेब, त्याचबरोबर आपले भैरू पाटील, त्यानंतर आमचे सुरेश तात्या, त्यानंतर मेढे पाटील, आपले विष्णू मारुंगसे, आमचे शहराध्यक्ष सचिन दीक्षित, भूषण अडसरे, आमच्या ललिताताई शिंदे आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर आपण आज जर आणि आमचे शामराव आमच्या खरं तर आपण जर राज्यामध्ये बघितलं तर गेले 2 वर्षापूर्वी म्हणजे 2 वर्षापूर्वी विधानसभा झाल्या आणि जवळजवळ 288 पैकी 238 जागा ह्या महायुतीच्या आल्या.
आणि आज पण याचा निकाल लागला बिहारचा, त्याच्यामध्ये पण काहीतरी 243 पैकी 205 जागा या NDAच्या लागल्या. आणि म्हणून ज्यावेळेस इतक्या मोठ्या संख्येमध्ये सर्व आमदार या ठिकाणी निवडून आलेले आणि म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्था या खऱ्या अर्थानं या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. आणि म्हणून आपल्या वरिष्ठ नेते भाजपचे अध्यक्ष म्हणजे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, राष्ट्रवादीचे अजितदादा, आमचे शिवसेनेचे शिंदे साहेब यांना देखील प्रश्न पडला होता का आता आपण स्थानिक स्वराज्य संस्था या लढवायच्या कशा. आज जसं पाहायला गेलं तर जसं आमदार साहेबांनी सांगितलं, तात्यांनी सांगितलं, गेल्या अनेक दिवसापासून आमची देखील एक इच्छा होती का त्र्यंबक नगरी ही कुंभनगरी म्हणून ओळखल्या जाते आणि म्हणून या नगरीमध्ये महायुती म्हणून आपण जर लढलो तर निश्चितच एक चांगला संदेश या संपूर्ण राज्यामध्ये, कारण त्र्यंबकेश्वरचं नाव हे केवळ आपल्या राज्यापुरतं नाही तर संपूर्ण देशभरामध्ये प्रचलित आहे. म्हणजे आजही मी 10 वर्ष खासदार होतो तर कुठल्याही अधिकाऱ्याकडे गेलो तर त्यांना बुवा हम त्र्यंबकेश्वर आहे ते, म्हणजे इतकं त्र्यंबकेश्वरची लोकप्रियता आणि इतकी श्रद्धा आज आपल्या त्र्यंबक राजावरती संपूर्ण विश्वभरातून, म्हणून आमच्या सर्वांचीच इच्छा होती. परंतु आता आज शुक्रवार आहे आणि 2-3 दिवस फॉर्म अर्ज भरण्याची तारीख आहे, म्हणजे 17 तारखे 2च दिवस राहिलेले आणि अद्याप काही निर्णय कुठल्या प्रकारे झालेला नव्हता, भाजपकडून तसा काही संदेश त्या ठिकाणी आलेला नाही. आणि म्हणून काल देखील आम्ही या ठिकाणी बसून आम्ही चर्चा केली की आपल्याला कशा पद्धतीने पुढची रणनीती, कारण निवडणुका ह्या नियोजित असायला पाहिजे, म्हणजे त्याचं नियोजन असायला पाहिजे, तर त्या आपल्याला यशस्वीरित्या त्या ठिकाणी लढता येतात. आणि म्हणून मग आम्ही काल प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी चर्चा केली आणि आज या ठिकाणी आम्ही भाजपची देखील आमदार साहेबांनी चर्चा केली होती. म्हणून आज कमी वेळ असल्या कारणानं आम्ही थांबू शकत नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना देखील संधी त्या ठिकाणी मिळण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना याची युती या ठिकाणी जाहीर करतो आणि त्याचबरोबर शिवसेनेचे 6 आणि राष्ट्रवादीचे 14 आणि त्यानंतर नगराध्यक्षपद हे राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आहे, अशा प्रकारची युती या ठिकाणी ठरलेली आहे. मला असं वाटतं का निश्चित ज्या प्रकारे आता आमदार साहेबांनी गेले 7 वर्षापासून या ठिकाणी विधानसभेमध्ये नेतृत्व करताय आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये सातत्यानं लोकसंपर्क खूप दांडगा आहे. विकास कामांच्या संदर्भामध्ये तर मला वाटतं का निश्चित त्यांनी सातत्यानं, म्हणजे कोणी फोन केला तर मी तर कालही सांगितलं का ते रात्री 12:30 1ला कुठं दिसतंय, सकाळी 5ला कुठं तरी दिसतंय, म्हणजे मग ते रात्रभर फिरत राहतं की काय असा प्रश्न सगळ्यांना निर्माण पडतो.
परंतु सातत्यानं चांगल्या प्रकारे लोकसंपर्क आणि विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. आपण 10 वर्ष लोकसभा सदस्य होतो आणि या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जसं आता येणारा सिंहस्थ कुंभमेळा आहे, आमच्या ललिताताईंनी त्यावेळेस असंच सुचवलं होतं का आपल्या कुंभमेळ्याला म्हणजे 15-16चा कुंभमेळा झाला आणि लगेच त्यांनी सुचवलं होतं का या सिंहस्थ कुंभमेळ्याला आंतरराष्ट्रीय दर्जा म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये तो जावा, यासाठी त्यांनी जी काही सूचना केली होती तर आपण खास त्याच्यामध्ये लक्ष घालून त्या तिकडचे समिती बरं का, तिकडची समिती तात्या तिकडून पूर्ण त्यांना तिकडून इथं आणलं, इथं 3 दिवस गाडी दिली थांबायला, सगळीकडं जे जे पुरावे होते सगळे गोळा केले आणि त्या सिंहस्थ कुंभाला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. अशा अनेक कामं म्हणजे विकास कामांच्या संदर्भामध्ये प्रसाद योजना आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसाद योजनेअंतर्गत त्र्यंबकेश्वरची निवड केली आणि निवड केल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक विकास कामं आपल्या समोरच आहेत आणि म्हणून अशा विकास कामांच्या मुद्द्यावरती, संपर्काच्या मुद्द्यावरती आम्ही या ठिकाणी लोकांकडे म्हणजे मतदारांकडे मतदान मागणार आहोत आणि मला निश्चित खात्री आहे का लोक विकासाला मत देतात आणि निश्चित आम्ही त्या मुद्द्यावरती येणाऱ्या काळामध्ये आमचा नगर अध्यक्ष व्हावा आणि जास्तीत जास्त आमचे नगरसेवक या ठिकाणी निवडून यावे याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला निश्चित त्र्यंबक राजा या ठिकाणी आशीर्वाद देऊन निश्चित आम्हाला यश प्राप्त होईल हा देखील विश्वास आम्हाला आहे. निश्चित आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्या आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि अशीच साथ आपल्या आम्हाला आमचे उमेदवार निवडून येईपर्यंत आपली राहील ही देखील सदिच्छा बाळगतो. धन्यवाद.
युतीच्या मीटिंग प्रसंगी सर्व पक्षाचे जे पदाधिकारी नेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे मी महायुतीच्या वतीने, सुरेश तात्याच्या वतीने सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो.
या युती घोषणेवेळी नाशिकचे माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, आमदार हिरामनदादा खोसकर, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल ढिकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, उपाध्यक्ष मनोहर तात्या मेढे, तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुलाने, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष रवी वारुंगसे, शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दोन्ही पक्षाच्या मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवारांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती दिसून आली. या युतीनंतर त्र्यंबक नगर परिषदेची निवडणूक अधिकच रंगतदार होणार असून भाजपच्या स्वबळाच्या घोषणेला आता संयुक्त आघाडीचे आव्हान उभे राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.